मतदानासाठी वेळ काढा आणि आपली जबाबदारी पार पाडा. निवडणुका अधिक सर्वसमावेशक व्हाव्यात, सर्वांना सहभागी करून घेणाऱ्या व्हाव्यात, यासाठी भारत निवडणूक आयोग नेहमीच प्रयत्न करत आलेला आहे. सन 2019मध्ये ज्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये सखी बूथ ही कन्सेप्ट आली होती आणि यावर्षीसुद्धा या लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024मध्ये सुद्धा ही कन्सेप्ट आहेच. म्हणजे काय, तर काही मतदान केंद्र अशा पद्धतीने निर्माण केले जातील ज्यामध्ये मतदान केंद्राध्यक्षांपासून मतदान अधिकाऱ्यांपर्यंत सर्व महिला असतील. सुरक्षा व्यवस्था सुद्धा महिलाच पाहतील. आणि निवडणूक आयोगानं अशीही शिफारस केली आहे की शक्यतोवर तिथल्या मतदान प्रतिनिधीसुद्धा महिला असतील यासाठी प्रयत्न केले जावेत, जेणेकरून महिला ही कोणत्याही क्षेत्रात कमी नाहीत हे आपल्या लक्षात येईल आणि महिलांनाही कुठेतरी एक इतकी चांगली संधी मिळू शकेल. आणि आपल्या सगळ्यांनाच सांगण्यासाठी मला खूप अभिमान वाटतो की सन 2017मध्ये ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका झाल्या होत्या, आठवण करून देते, सखी बूथ ही कन्सेप्ट लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019 पासून सुरू झाली होती आणि मी आपल्याला सांगत आहे सन 2017च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुकांबद्दल. तेव्हा मी खुलताबाद या मतदारसंघाची निवडणूक निर्णय अधिकारी होते आणि तिथलं वेरूळ हे गाव मी असं निवडलं ज्यामधील चारही मतदान केंद्र मी महिलांचीच केली. म्हणजेच मतदान केंद्राध्यक्षांपासून मतदान प्रतिनिधींपर्यंत सगळ्याच महिला होत्या. आणि इतकंच नव्हे तर सुरक्षा व्यवस्था सुद्धा महिलांचीच मागवलेली होती. आणि यापेक्षाही अधिक महत्त्वाची बाब म्हणजे निवडणुका जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या होत्या आणि त्या तिथल्या चारही जागा जिल्हा परिषदेच्या सुद्धा आणि पंचायत समित्यांच्या सुद्धा महिला उमेदवारांसाठीच राखीव होत्या. म्हणजे उमेदवार सुद्धा महिलाच होत्या. आणि माझ्या एका विनंतीवर सगळ्याच राजकीय पक्षांनी पोलिंग एजंट्स, मतदान प्रतिनिधीसुद्धा महिलाच दिल्या आणि अशी महिलांची चेन भारतीय निवडणूक इतिहासात best of my knowledge and belief पहिल्यांदा घडून आली. अर्थातच तेव्हासुद्धा आपल्या सर्वांपर्यंत ह्या बातम्या पोहोचवण्यात आलेल्या होत्याच. म्हणजेच काय, महिला कुठेही कमी नाहीत, फक्त त्यांना एक संधी दिली तर आपले मोकळे पंख घेऊन त्या मोकळ्या आकाशामध्ये अगदी वरपर्यंत उडू शकतात. मग तुम्ही तर मतदान करणार आहातच ना? एवढे चांगले उपक्रमसुद्धा जर निवडणूक आयोग राबवत असेल तर आपलाही सहभाग निवडणूक प्रक्रियेमध्ये वाढवा आणि मतदान अवश्य करा. Thank you.